जे करायचं आहे समाजकार्य करायचं आहे. ज्या मुलांसाठी आम्ही काम करतो त्या मुलांनी भविष्यामध्ये मतिमंद म्हणून जन्माला जरी आला असला तरी मतिमंद म्हणून तो कधी जाऊ नये. त्याला एक माणूस म्हणून जगावं, त्याला सगळ्या त्या फॅसिलिटी मिळाव्या ते आणि ते उभं करण्याचं माध्यम फक्त आम्ही. कसं आहे की आम्ही सेवा देणारे देणारे.
सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सिद्धार्थ सामाजिक विकास संस्था या ठिकाणी आज आम्ही ही संस्था मतिमंद विद्यार्थ्यांसाठी काम करत असते, मतिमंद मुलांसाठी काम करत असते आणि त्याला अनाथ मुले असतात त्यांच्यासाठीही काम करत असते. आणि ज्यांना कोणी नाही किंवा जे रस्त्याने फिरतात अशी अवस्था येते अशा सुद्धा लोकांचं खरं पाहिलं तर हे सामाजिक कार्य आहे, दैविक कार्य आहे आणि ही संस्था करत असते. आज त्यांनी पुन्हा दुसरी नवीन संस्था चालू केलेली आहे, यामध्ये 15 विद्यार्थी आहेत. आणि आम्ही असा विचार केला की आता थंडीचा महिना आहे तर आमची जी आदिशक्ती फाउंडेशन आहे या संस्थेमार्फत या विद्यार्थ्यांना, या मुलांना स्वेटरचे वाटप, खाऊ वाटप आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यावा यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. पहिला विषय मी सर्वांना सांगू इच्छितो, माझ्या फाउंडेशनचे सदस्य असतील किंवा सर्व, आपण इथं कोणावरती उपकार करायला आलेलो नाही. आपल्याला ईश्वरानं संधी दिलेली आहे त्यांना काहीतरी देण्याची. त्यामुळं आपल्या फाउंडेशनला असा कधीच गर्व नाही झाला पाहिजे की आम्ही कोणासाठी तरी काही करतोय. आपण करत नाही आहे. आपल्या समाजामध्ये अध्यात्मामध्ये एक मान्यता आहे की देव ऋण, आई वडिलांचे ऋण, समाजाचे ऋण, हे ऋण फेडल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. की आम्हाला मुक्त व्हायचं आहे आणि या समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो, म्हणून आमची ही संस्था काम करत असते. आमची आदिशक्ती फाउंडेशन ही सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आणि निसर्गासाठी आम्ही काम करत असतो. आणि सिद्धार्थ सामाजिक विकास संस्था यांनी आज आम्हाला ही संधी दिली. मी पुन्हा एकदा म्हणतोय, आम्ही जे करतोय याची तुम्ही संधी दिली म्हणून आम्ही करतोय, आम्ही कोणावरती उपकार नाही करत. ईश्वरानं आम्हाला ही संधी दिली आणि याबद्दल या सामाजिक संस्थेचं मी आभार मानतोय. तसेच या संस्थेमध्ये जो स्टाफ कामाला आहे यांना ज्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, कारण मतिमंद मुलांना सांभाळायचं म्हणल्यानंतर आई वडील देखील तिरस्कार करत असतात आणि आई वडिलांच्या
खरे पाहिलं तर केलेले उपकार हे दाखवायचे नसतात. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असो किंवा आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये असो, हजारो लोकांना आम्ही मदत केली, मुक्या प्राण्यांना मदत केली, निसर्गाला मदत केली, परंतु ते कधी दाखवलं नाही. हे दाखवण्याचं कारण असं, ही जी आदिशक्ती फाउंडेशन आहे ही एक सामाजिक संस्था आहे. तिचा अध्यक्ष आणि संस्थापक मी स्वतः आहे. आमची ही सामाजिक संस्था समाज लेवलवरती काम करते, समाजाच्या उपयोगाचं काम करते, देशाच्या उपयोगाचं काम करते, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करते, रंजल्या गांजल्या लोकांसाठी कार्य करतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करतो, अनेक क्षेत्रामध्ये आम्ही हे काम करतो. आणि हे काम करत असताना आपण देणगी रूपानं आम्हाला काही मदत करत असता, तुम्ही दिलेली देणगी योग्य ठिकाणी जाते का हे तुम्हाला दाखवावं लागतं. त्याचबरोबर यातून तुम्हाला ही प्रेरणा मिळाली पाहिजे की आपण केवळ भक्ती करून उपयोग होणार नाही, पीडित लोकांच्या, निसर्गाच्या, मुक्या प्राण्यांच्या मदतीला आपण गेल्याशिवाय ईश्वर प्रसन्न होणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या पद्धतीनं दरिद्री नारायणाची, रंजल्या गांजल्या लोकांना आपल्याला मदत करावी लागेल आणि ही प्रेरणा मिळावी म्हणून मी हे कार्य तुम्हाला दाखवतोय. असं बऱ्याच स्वरूपाचं कार्य इथून पुढं आपण करत राहतोय, याच्या पाठीमागंही करत राहिलोय, परंतु इथून पुढं तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. वैयक्तिक जीवनात मी कोणाला काही मागत नाही, मागितलेले नाही आहे, परंतु हे समाजासाठी कार्य करत असताना आपण आमच्या फाउंडेशनला सरळ हाताने मदत करा. ही दिलेली मदत एक एक रुपयाचा हिशोब तुम्हाला दिला जाईल. मुळातच दर वर्षाला आमचं ऑडिट होतं आणि सरकारलाही दाखवावं लागतं आम्ही काम काय करतोय. त्यामुळे हे पारदर्शक काम असतं आणि तुम्ही यामध्ये सहभागी होऊन पुण्याचे वाटेकरी व्हावे हीच माझी इच्छा आहे. जय आदिशक्ती.